नमस्कार, मी niketkhamankar आणि आपणा सर्वांचे Jai Kisaan या शेतीविषयक यूट्यूब चॅनलवर स्वागत आहे. शेतकरी मित्र हो, आज दिनांक 23 फेब्रुवारी 2025 आणि आता सकाळचे 9 वाजून 30 मिनिटं झालेले आहेत. शेतकरी मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळणार आहे. यामध्ये खास करून ढगाळ वातावरणासह काही ठराविक जिल्ह्यांमध्ये पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. तर या संदर्भातच आपण सविस्तरपणे माहिती जाणून घेणार आहोत, तर त्यासाठी हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघावा. सोबतच आपल्या चॅनलवर जर आपण नवीन असाल तर आताच्या आपल्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करून साईडला असलेल्या बेल आयकॉनला नक्की प्रेस करा. शेतकरी मित्र हो, या अगोदरच्या व्हिडिओमध्ये आपण सांगितलेलं होतं की दिनांक 24 फेब्रुवारीपासून आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला वातावरणामध्ये बदल झालेला पाहायला मिळू शकते. यामध्ये खास करून ढगाळ वातावरण आपल्याला पाहायला मिळू शकते असा अंदाज आपण दिलेला होता. मित्र हो, आज दुपारनंतर आपल्या राज्यातील काही ठराविक जिल्ह्यामध्ये आपल्याला ढगाळ वातावरण काही प्रमाणात पाहायला मिळणार आहे. सोबतच काही ठराविक जिल्ह्यांमध्ये आज हलका स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. ज्यामध्ये आज दुपारनंतर आपल्याला धाराशिव आहे, लातूर आहे, त्यानंतर सोलापूर आहे, सोबतच सांगली आहे, कोल्हापूर आहे. कोल्हापूर जिल्ह्यातील विशेषतः जो घाट परिसर आहे या ठिकाणी वातावरण तयार होऊन या ठिकाणी आपल्याला हलका स्वरूपाचा पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. हवामान खात्याने या जिल्ह्यांना कुठलाही अलर्ट दिलेला नाहीये, पण या ठिकाणी काही ठिकाणी पाऊस होईल असा अंदाज हवामान खात्याने दिलेला आहे. सोबतच पश्चिम महाराष्ट्रातील बहुतांश जिल्ह्यामध्ये आपल्याला काही प्रमाणात ढगाळ वातावरण सुद्धा आज दुपारनंतर पाहायला मिळू शकते. राज्यात इतरत्र कुठल्याही जिल्ह्यामध्ये पावसाची शक्यता नाही आहे. सोबतच या जिल्ह्यामध्ये सुद्धा स्थानिक वातावरण तयार होऊन काही ठिकाणी फक्त आपल्याला हलक्या सरी पाहायला मिळू शकते.